ज्या कॉन्ट्रॅक्टरनी हा निकृष्ट दर्जाचा रस्ता केलेला आहे आणि जनतेचे करोडो रुपये त्या ठिकाणी पाण्यामध्ये घातले,
Pune सोलापूर महामार्गावरील हडपसरपासून ते कवडीपाट टोलनाकापर्यंतचा रस्ता सध्या अत्यंत खराब अवस्थेत आहे. काही महिन्यांपूर्वीच या भागात डांबरीकरण करण्यात आलं, परंतु पावसाळा सुरू होताच रस्त्यावर खड्डे पडू लागले असून संपूर्ण महामार्ग ठिकठिकाणी खचलेला दिसत आहे. राष्ट्रीय रस्ते महामार्ग खात्याच्या वतीने बावीस कोटी रुपये खर्चून केलेले निकृष्ट डांबरीकरण पाण्याने वाहून गेले. यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला असून मुख्यमंत्री व पालकमंत्र्यांनी कारवाई करावी अशी मागणी शेवाळवाडीचे माजी उपसरपंच राहुल शेवाळे यांनी केली आहे. रविदर्शन चौकात रस्ता खचून तेथे पावसाचं पाणी साठतंय. पंधरा नंबर ते रविदर्शन चौकापर्यंत पुढे मत्स्यबीज केंद्र, लक्ष्मी कॉलनी परिसर, विभागीय बाजार समिती, शेवाळवाडी फाटा, ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र, द्राक्ष संशोधन केंद्र आदी परिसरात रस्ता उखडून डीबीएम केलेला थर उघडा पडला आहे. महामार्गाच्या या दुरावस्थेमुळे नागरिक त्रस्त झालेत. खड्ड्यांमुळे अपघाताचं प्रमाण वाढलंय. वाहन चालकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. दरवेळी दर्जेदार कामाचा दावा करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांचा निष्काळजीपणा चव्हाट्यावर आलाय. गेल्या वर्षी काम सुरू असताना दर्जा नीट आहे का हे आम्ही विचारले होते, पण संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांनी फसवणूक केली. Pune सोलापूर महामार्गावरील अलीकडील डांबरीकरणानंतर झालेली दुरवस्था हे निकृष्ट दर्जाच्या कामाचा पुरावा आहे. शासनाचे बावीस कोटी पाण्यात गेले असून या संदर्भात मुख्यमंत्री व पालकमंत्री यांच्याकडे तक्रार करणार असल्याचं देखील शेवाळवाडीचे माजी उपसरपंच राहुल शेवाळे यांनी सांगितले.
निश्चित या लोकांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. मी तर म्हणेन की ज्या कॉन्ट्रॅक्टरनी हा निकृष्ट दर्जाचा रस्ता केलेला आहे आणि जनतेचे करोडो रुपये त्या ठिकाणी पाण्यामध्ये घातलेले आहेत, त्या कॉन्ट्रॅक्टरचं लायसन कायमस्वरूपी त्या ठिकाणी जप्त करून त्याला काळ्या यादीमध्ये टाकावं, हा एक भाग. आणि ज्या अधिकाऱ्यांनी सरकारचं हित त्या ठिकाणी पाहिलेलं नाही, कॉन्ट्रॅक्टरचं हित पाहिलंय, असे पीडब्ल्यू डीच्या या पुण्याच्या ज्या प्रमुख आहेत श्रुती नाईक आणि अतुल सुर्वे हे अभियंता आहेत, या आणि त्यांचा स्टाफ, या सर्वांनी मिळून ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. या भ्रष्टाचाराला हे सर्व मंडळी जबाबदार आहेत. तर या सर्वांना यांच्यावर कारवाई करावी, निलंबन करावं म्हणून त्या ठिकाणी मी स्वतः मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री, पुण्याचे पालकमंत्री या सर्वांना भेटणार आहे आणि यांच्यावर कारवाई करा अशा प्रकारची आम्ही मागणी करणार आहे.
या संदर्भात महामार्ग प्राधिकरणाच्या कार्यालयात जाऊन कार्यकारी अभियंता श्रुती नाईक यांच्याकडे तक्रार केली होती. मात्र शाखा अभियंता अतुल सुर्वे यांनी सुद्धा दुर्लक्ष केलं असा आरोप त्यांनी केलाय. या पार्श्वभूमीवर श्रुती नाईक, कार्यकारी अभियंता महामार्ग प्राधिकरण यांनी स्पष्ट केलंय की महामार्गाच्या दुरवस्थेबाबत तक्रारी आल्या आहेत. शाखा अभियंत्यांना पाहणी करण्यास सांगितलं आहे. तसेच ठेकेदारांवर दोषी आढळल्यास दंडात्मक कारवाई होईल. पावसाळा संपताच दुरुस्तीचं काम सुरू होईल. संपूर्ण घटनाक्रमामुळे नागरिकांमध्ये असंतोष आहे आणि पुन्हा एकदा सरकारी यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. अभियंता अतुल सुर्वे यांच्याशी संपर्क साधला असता तीन वर्ष कंत्राटदाराची जबाबदारी आहे. काम आठ कोटीचं आहे. पुन्हा त्या ठिकाणी पॅच मारला आहे. यामध्ये कोणताही भ्रष्टाचार नाही. भेट घेऊन पाहणी करणार आणि त्याप्रमाणे पुढील कारवाई करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय.
हा रस्ता पी डब्ल्यू डी म्हणजे राष्ट्रीय महामार्ग यांच्या ताब्यामध्ये आहे आणि आठ महिन्यापूर्वी रवी दर्शन ते कवडीपाट टोल नाका या परिसरामध्ये साडेतीन किलोमीटर क्षेत्रामध्ये साधारणतः बावीस कोटी रुपयाचं टेंडर या रस्त्याचं त्या ठिकाणी शासनाच्या वतीनं काढण्यात आलं होतं. खरं तर रस्ता हा पूर्वी चांगला होता, नवीन रस्ता करण्याची कुठलीही गरज या ठिकाणी नव्हती किंवा आवश्यकता नव्हती, परंतु त्या ठिकाणी अनावश्यक कारणासाठी साडेबावीस कोटी रुपये शासनानं याच्यामध्ये टाकले. आम्ही या गोष्टीला विरोध केला होता. पी डब्ल्यू डीच्या पुण्याच्या ज्या प्रमुख आहेत श्रुती नाईक आणि सहाय्यक अभियंता सुर्वे, अतुल सुर्वे साहेब, या दोघांनाही भेटून सध्या या डांबरीकरणाची आवश्यकता नाही, बावीस कोटी रुपये या रस्त्यावर खर्च करू नका अशा प्रकारचं पत्र मी स्वतः त्या ठिकाणी या संबंधित अधिकाऱ्यांना दिलं होतं. परंतु त्यांनी या गोष्टी ऐकल्या नाहीत. त्या कामाचं टेंडर काढलं आणि बावीस कोटी रुपयाचा रस्ता साडेतीन किलोमीटर मध्ये यांनी केला. परवा चार दिवस जो पाऊस पडला, या चार दिवसाच्या पावसामध्ये हे बावीस कोटी रुपये त्या ठिकाणी जनतेचे हे धुवून गेले, वाया गेलेत. आज आपण जर हा रस्ता पाहिला तर या रस्त्यावर अर्धा अर्धा फुटाचे खड्डे त्या ठिकाणी चार दिवसाच्या पावसामध्ये झालेले आहेत. म्हणजे या रस्त्याची क्वालिटी काय असेल याचा आपण विचार करा.
आवश्यकता नसताना केलेला रोड आणि रस्ता केल्यानंतर त्याची चार दिवसातली स्थिती हे जर पाहिलं तर याच्यामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार या अधिकाऱ्यांच्या आणि या कॉन्ट्रॅक्टरच्या संगनमतानं त्या ठिकाणी झालेला आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, हा Pune सोलापूर महामार्ग आहे. या महामार्गावर प्रचंड प्रमाणात वाहतूक असते. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाहतूक तर आहे, जड वाहनांची आहे, व्ही I P लोक याच्यावर जात असतात, शाळकरी विद्यार्थी आहेत, बाजारामध्ये जाणारे शेतकरी आहेत, लाखो वाहनं या रस्त्यातून रोज त्या ठिकाणी प्रवास करतात. आम्ही रोज पाहतोय, रोज या ठिकाणी अपघात होत आहेत. अनेक लोकांना त्यांचा जीव गमवावा लागलाय, अनेक लोकांना त्यांचे हातपाय गमवावे लागले. याला जबाबदार कोण याचाही विचार करणं यासाठी खूप महत्वाचं आहे.